आवाज मानदेशाचा खूप स्वागत तुमचं नमस्कार नमस्कार काय भावना आहेत सांगा की आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये उभा आहे या महाराणावरती उघड्या बोडक्या महाराणावरती तुम्ही शिक्षण गंगा फुलवली आहे खर तर आज अखेर पस्तीस वर्ष मी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारणच्या माध्यमातून माझी वाटचाल सुरू आहे केवळ मसवडच्याच नव्हे तर तालुक्याच्या समाजकारणामध्ये ज्याप्रमाणे आपण आता सूचित केलं त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये माझं उल्लेखनीय काम आहे मी स्वतःला भाग्यवान समजतो एका छोट्याशा घरामध्ये जन्माला आलो मात्र भल्याभल्या मोठ्या माणसांच्या संगतीमध्ये मला काम करता आलो त्यामध्ये अण्णा हजारे असतील नागनाथांना असतील पत्रकार माध्यमातून गोरगरीब दीनदलित जनतेला न्याय देण्याची भूमिका मी आजवर घेतली हे करता त्या शिक्षण संस्थेमध्ये वीस वर्ष नोकरी केली आणि नोकरी सोडून कृषी विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून क्रांती व शैक्षणिक संकुल उभं केलं या संकुलामध्ये खरं तर या संकुलाला आज रोपे मोजे पंचवीस वर्ष हो, होत आहेत बारा विद्यार्थ्यांवर सुरू केलेली शाळा संकुल आज अडीच हजार विद्यार्थी या संकुलामध्ये शिकतात एक नवीन युवा पिढी घडवण्याचं काम प्राथमिक प्रत, दृष्ट्या मी या ठिकाणी केलेलं आहे आता तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरला आहात नगरसेवक पदासाठी शिवसेना शिंदे गटातून अधिकृत उमेदवारी आहे काय विजन आहे तुमचं खर तर मसवड ही महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठी आणि जुनी नगरपालिका आहे या ठिकाणी आजपर्यंत जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झालेला नाही नागरिकांच्या मूलभूत सुविधा पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्या मूलभूत सुविधा दा, पूर्ण करण्यासाठी केवळ राजकारणी म्हणून नाही तर समाजकारणी म्हणून गेले अनेक वर्ष मी या ठिकाणी कार्यरत आहे लोकांचा एक आश्वासक चेहरा कामाचा माणूस म्हणून माझी ओळख आहे कुणी कुठे अडचण असेल तर ते लोक माझ्याकडं येतात आणि पत्रकार म्हणून किंवा एक समाजकारणी म्हणून ते लोक मला सांगतात या मसवड नगरीमध्ये जे बेसिक मूलभूत सुविधा आहेत त्यामध्ये पिण्याचं पाणी असेल स्वच्छता असेल आरोग्यविषयक सुविधा असतील पाणी पुरवठा असेल या बेसिक सुविधा पुरवण्यासाठी आणि नागरिकांना त्यांच्या हक्काच्या सुविधा देण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे मला सांगा तुम्ही इथले प्रश्न इथल्या समस्या जवळून अनुभवल्यात तुम्ही भोगल्यात देखील आपलं जे म्हसवड शहर आहे तुम्ही आता उल्लेख केला की जुनं अठराशे सत्तावन्नची स्थापना आहे स्थापना झाल्यापासून आतापर्यंत असा विकास झालाय का आपलं मसकूड शहर जगाशी स्पर्धा करण्यासारखं आहे का, का? खर तर या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी एक स्वतःचा मोठेपणा सांगत नाही पण माझी शैक्षणिक गुणवत्ता असेल समाज काम करण्याची एक उमेद असेल सगळ्या उमेदवारापेक्षा माझं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे की मला खरं मला अभिमान वाटतो आणि मग मा या माध्यमातून आजवर या मसवड शहराचा मोरा बदलण्यासाठी एक रोल मॉडेल करण्यासाठी आज मी म्हटलं की चला आपण या निवडणुकीच्या माध्यमातून पुढं जायचं आजपर्यंत आपण समाजकारण केलं लोकांच्या लो सोयीसुविधा देण्यासाठी त्यांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी माझी भूमिका आहे की शिंदे गटाच्या माध्यमातून खरंतर एकनाथ शिंदे हा महाराष्ट्राचा एक वेगळा चेहरा आहे शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याकडे नगर विकास करताय शिंदे साहेब असतील किंवा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील शंभूर नामदार शंभूराजे देसाई यांनी मला सांगितलं की बाबर सर तुम्ही लढलं पाहिजे आणि पक्षासाठी तुम्ही लढण्याची भूमिका घेतली <coughs> आतापर्यंत म्हणजे जो मसवटचा विकास झालाय खऱ्या अर्थानं म्हणावासा विकास झालाय का म्हणजे पाणी रस्ते आज सुद्धा आपण पाहतोय की पाणी बारा बारा दहा दहा दिवसात येत रस्त्यावरती खड्डे पडलेले असतात मग ह्या मूलभूत अजून पूर्ण म्हणजे आजवर अनेक नेते मंडळी होऊन गेली गेल्या चार वर्षामध्ये तर या ठिकाणी प्रशासक आहे पहिला विषय पाणी पुरवठा उन्हाळ्यामध्ये ज्या वेळात दहा दहा बारा बारा दिवसानंतर पाणी येत होतं मसवडमधील आजी माझी कोणही पदाधिकारी मसवडच्या जनतेच्या व्यथा घेऊन सातारपर्यंत गेलेलं नव्हतं त्या ठिकाणी मी कलेक्टर साहेबांकडे गेलो तिथून कलेक्टर साहेबांनी पिण्याच्या पाण्याबाबत मुख्यधिकांना तातडीनं फोन केला आणि टँकरनं पाणी पुरवठा सुरू करायला लावला त्याचबरोबर दुसरी योजना आहे की आज सातारा पंढरपूर रस्त्याचं काम चालू होतं पण या रस्त्याच्या एक महत्वाकांक्षी प्रकल्प मात्र त्या रस्त्याच्या कामावर कोणाचंही लक्ष नव्हतं प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लक्ष ठेवून त्या रस्त्याचा कामाचा दर्जा कसा दर्जेदार राहील यासाठी मी प्रयत्न केले दुसरा विषय तोच रस्ता दिवडच्या जवळ एक दीड किलोमीटर रस्ता अनेक वर्ष प्रलंबित होता त्या रस्त्याच्या पूर्ततेसाठी ते प्रांताधिकारी माहित आहे की मी रस्ते, <coughs> रस्ते विकास <coughs> महामंडळाचं जे कार्यालय त्या कार्यालयाला पुण्याला पाठपुरावा करून त्या रस्त्याचं ते प्रलंबित काम पूर्ण केलं त्याचबरोबर मागच्या रथ उत्सवाच्या अगोदर मसवडमध्ये जे बायपा आपला मोठा रस्ता आहे त्या रस्त्यावर विद्युत दिवे बंद होते गेले अनेक वर्ष ते पाठपुरावा केला त्याचबरोबर आज, आज चांदणी चौक ते पोलीस स्टेशन हा जो रस्ता गेले अकरा महिने तो रस्ता कामाचा आ, काम चालू आहे ती रस्ता पूर्ण होत नव्हता त्या कामामध्ये सुद्धा मी व्यक्तिगत लक्ष घालून जिल्हा लेवलला विभागीय लेवलला पाठपुरावा करून मी ते, ते कामाची पूर्तता केलेली आहे अशा अनेक अशा अनेक कामं छोटे मोठे आहेत किंवा सोडमध्ये अंतर्गत रस्त्यामध्ये ब भल्या मोठी गडबड झालेली होती त्या रस्त्याचं डांबरीकरण कॉन्क्रीटकरण अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं ही जिल्हाधिकारी साहेबकडे पाठपुरावा केला त्यानंतर म्हसोडमध्ये जी पाणीपुरवठा योजना सुरू आहे त्या पाणीपुरवठा योजनेसाठी पाईप काढण्याच्या नावाखाली एक चारी काढलेली होती ती ठेकेदारांनी चारी मुजवलेली नव्हती ती चारी मुजवून मुजवून देण्याचं काम मी व्यक्तिगत स्वरूपामध्ये माझं जे ताक ताकद आहे त्या ताकदीवर मी पूर्ण केलं आहे एकंदरीत काय नागरिकांच्या जे मूलभूत सुविधा आहेत ते मूलभूत सुविधा परिपूर्ण करण्यासाठी मी अनेक माध्यमातून काम आहे मतदारांना काय आवाहन करा जनतेला काय आव्हान करा मतदारांना माझं एकच आव्हान आहे तुम्ही धनशक्तीच्या माग न लागता जनशक्तीचा विचार करा कामाचा माणूस कोण आहे तो विचार करा आणि आपला एक निष्कलंक उच्च विद्या विभूषित व्यक्तीला तुम्ही या निवडणुकीमध्ये विजयी करणं गरजेचं आहे स्वतःच मत विकू नका आणि जर तुम्ही मत विकलं तर तुम्हाला पुन्हा पाच वर्ष पश्चाताप करण्याची पाळी येईल ज्या तुम्हाला पैसे दिले तो उमेदवार पूर्ण तुमची कामं करणार नाही त्यामुळे माझं मतदार आव्हान आहे की उच्च विद्या विभूषित समाजकारण करणारा माणसाला आपण येणाऱ्या निवडणुकीत प्रचंड बहुमताने निवडून द्यावा आणि माझी हो नाही धनुष्यबाण मान्य एकनाथ शिंदे साहेब असतील जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई असतील यांच्या माध्यमातून त्यांनी ताकद आहे पुन्हा एकदा माझी विनंती राहील की बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा ही माझी नम्र विनंती आहे आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफे न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा